संकल्प मांडला. अकरावा अर्थसंकल्प असल्यामुळं मी तुमचं पुन्हा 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 अभिनंदन यासाठी करतो की आपण यावेळी अनेक विक्रम केलेले आहेत, पण मी जो दुसरा विक्रम सांगितला पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचं डिफिसिट, सेहेचाळीस हजार कोटीचं, हे काळजी करण्यासारखं आहे. त्याचा शेवटच अर्धा मिनिट घेतो. त्याचा परिणाम असा होतो, मी नव्याण्णव साली हे खातं सांभाळलं, डिफिसिट डिफिसिट डिफिसिटमध्ये बरेच तीन वर्ष गेले. तर मंत्री येणारा मंत्री येतानाच सांगतो, दादा माझे पैसे कट करू नका हा, कारण प्रत्येक मंत्र्याच्या मनात धास्ती असते की कट लागेल, आणि कट लागेल अशी धास्ती असल्यामुळं मंत्री अर्थमंत्र्यांना अर्थमंत्री आपल्याला कट लावू नये ह्याचा प्रयत्न करत असतात सगळे मंत्री. आणि पंचेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे फार आहे. पूर्वी चार हजार पाच हजार कोटीचं डिफिसिट असायचं, पंचेचाळीस हजार कोटी म्हणजे ह्या मंत्रिमंडळातल्या सगळ्या मंत्र्यांना दादांना शरण गेल्याशिवाय आता पर्याय राहणार नाही. तुम्ही सगळे शरण गेला तर तुमच्या खात्याला कपात लागणार नाही. नाही नाही मी हा खेळ फार वर्षापूर्वी करून बसलेलो आहे, मी याच्यात फार जुना खेळाडू आहे, तुम्ही काळजी करू नका. पण सांगायचं, विनोदाचा भाग सोडून द्या, पण कपात करायला लागेल पंचेचाळीस हजार कोटी रुपये. आणि मी मागं सांगितलेलं होतं की मागचा दादांनी अर्थसंकल्प वीस हजार कोटीच्या डिफिसिटचा मांडला, त्याचे सव्वीस हजार कोटी महसुली तूट झाली. त्या वीस हजार कोटीच्या डिफिसिट नंतर जे तीन पुरवण्या मांडण्या मागण्या मांडल्या, ज्या दिवशी अर्थसंकल्प मंजूर झाला त्या दिवशी पुरवणी मागणी नव्वद हजार कोटी रुपयाची या सभागृहाने मंजूर केलेली. त्यानंतर दोन अर्थ दोन पुरवणी मागण्या आल्या, सगळ्यांची बेरीज एक लाख साठ हजार कोटी रुपयाची झाली. आता एक लाख साठ हजार कोटी खिशात नसताना जाहीर केलेले होते, ते एक लाख साठ हजार कोटी वजा वीस हजार कोटी डिफिसिट धरा, तेवढे पैसे जाहीर केलेले होते, ते सगळे कपात करत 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 पंचेचाळीस सेहेचाळीस हजार कोटीवर डिफिसिट आलं. याचा अर्थ सरकारने मागच्या वर्षी वर्षभरात जे अर्थसंकल्प अर्थसंकल्पानंतर पैसे सरकार सभागृहाच्या समोर मांडले आणि मंजूर करून घेतले, त्यातले एक लाख दहा हजार कोटी रुपये खर्चच केलेले नाही. आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय, तरी देखील पंचेचाळीस हजार कोटी डिफिसिट आहे, ही काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. दादांनी याच्यात लक्ष घालून या संदर्भात हे डिफिसिट पुढच्या वर्षी राहणार नाही आणि पुन्हा आधिक्याचा अर्थसंकल्प मांडला तर राज्यात प्रत्येकाला कॉन्फिडन्स येतो की काय अडचण नाही, आपण काम करूया, आपले पैसे मिळणार आहेत. तो कॉन्फिडन्स पुन्हा राज्याचा निर्माण करण्याचा प्रयत्न दादांनी करावा अशी नम्र विनंती करतो.